सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये, फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
बोरगाव टोलनाक्यावर वाहतूक पोलिसांनी सत्तेतल्या पदाधिकाऱ्यांच्या कुटुंबियांकडून गांधीबाबा वसूल केल्याची चर्चा. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील बोरगाव टोलनाक्यावर वाहतूक पोलिसांनी Maharashtra तील सत्तेत असणाऱ्या एका पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या कुटुंबियांकडून 200 रुपये गांधीबाबांची वसुली केल्याची चर्चा सुरू असून संबंधित पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना फोन करून याची कल्पना दिल्याची माहिती समजते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या कुटुंबियांकडून पैसे वसूल केल्याची चर्चा जोरदार रंगलेली आहे. बोरगाव टोलनाक्यावरील वाहतूक पोलिसांची जिल्ह्यात चर्चा आहे, परंतु बोलण्यास कोणी धजावत नाही. खाकी वर्दीची दहशत काय असते हे जनता नॅशनल हायवेवर उघड्या डोळ्यांनी पाहते. एखादा वाहनधारक आला तर त्याची गाडी अडवायची, त्याची कागदपत्रे तपासायची. जर नियमात बसेल नसेल तर शासकीय दंडाची पावती न करता स्वतःच्या फायद्यासाठी गांधीबाबाची मागणी वाहनधारकांकडून केली जाते. या गोष्टीची चर्चा Maharashtra त आहे. सांगली जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या एका पदाधिकाऱ्याची कुटुंबीय स्वतःच्या वाहनाने बोरगाव टोलनाक्यावरून जात असताना वाहतूक पोलिसांनी त्यांची गाडी अडवली, तसेच त्यांच्याकडे कागदपत्रांची मागणी केली अशी माहिती समजते. कोणती तरी कागदपत्रे कमी असल्याने शासकीय दंड न करता मलई मागितली गेली. तसे केल्यानंतर गाडीतल्या चालकाने संबंधित पदाधिकाऱ्याला फोन केला, सदरची घटना कळविली. संबंधित मोठ्या पदाधिकाऱ्याने चालकाच्या फोनवरून चौ गुलगुले साहेब सहकार्य करा, गाडी आमची आहे असे सांगितल्यानंतर त्या संबंधित चौ गुलगुले कर्मचाऱ्याने उद्धट भाषा वापरली. त्या ठिकाणावरून तत्काळ जायचे असल्याने चालकाने काहीही पुढची चर्चा न करता आपल्याकडील गांधीबाबाची 200 कागदपत्रे त्याच्याकडे देऊन निमूटपणे निघून जाणे पसंत केले. आपल्याच कुटुंबियांकडून चौ गुलगुले यांनी गांधीबाबा घेतल्याची माहिती समजल्यानंतर त्यांनी सदरची घटना कवठे महांकाळ तालुक्यातील त्यांच्या मित्रांना कळविली व संबंधित खात्याच्या अधिकाऱ्याला संपर्क करून माहिती दिल्याचे समजते. सत्तेत असणाऱ्या, सत्तेच्या पदावर असणाऱ्या, सत्तेतून विकासाकडे घेऊन जाणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या कुटुंबियांकडून गांधीबाबाची नोट वसूल केल्याची चर्चा जिल्ह्यात रंगलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. KK Marathi news network.